नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडीमध्ये कार्य करणाऱ्या महिलांसाठी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पहा, महिला व बाल विकास विभागामध्ये काम करणाऱ्या महिलांना जर या बारा प्रकारे जर त्यांनी सामाजिक कार्यामध्ये योगदान दिले तर त्या महिलांना अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देऊन गौरवण्यात गौरवण्यात येणार आहे. आणि नक्की ती बारा पद्धतीने कोणती कामे करायची हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे आणि योजनांचे अपडेटही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, महिला व बालविकास क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या समाजसेविका व संस्थांना राज्य शासनाच्या वतीने जिल्हा विभाग व राज्यस्तरावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे. केंद्र व राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या वतीने मुली व महिलांच्या सक्षमीकरणासाठी भरीव योगदान देत आहे. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यातील महिला दिन दिवसेंदिवस प्रगती साधत आहेत. तसेच कोल्हापूर जिल्हा असो किंवा इतर जिल्हे असो, अनेक शासकीय योजनांसाठी प्रभावी अंमलबजावणी सुरू असून यामुळे जिल्ह्यातील महिला येत्या काळात शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षमीकरण होऊन सर्वांगीण प्रगती साधतील हे नक्की. तर बघा, वृषाली पाटील, माहिती अधिकारी, जिल्हा माहिती कार्यालय कोल्हापूर यांनी माहिती दिलेली आहे. तर कोणत्या बारा समाजसेवामध्ये या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी काम जर केलं तर त्यांना अहिल्यादेवी होळकर पुरस्कार भेटण्याची शक्यता आहे, हे आता आपण जाणून घेऊया. तर बघा, महिलांच्या विकासासाठी राज्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये हे चौथे महिला धोरण हे महत्त्वपूर्ण धोरण झालेले आहे. आता दोन हजार पंचवीस सुरू झालेले आहे, म्हणजे पाचवे आर्थिक धोरण हे सुरू होणार आहे. महिलांचे सक्षमीकरण आणि त्यांच्या विकासासाठी राज्य शासनाच्या वतीने एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये पहिले, सन दोन हजार एकमध्ये दुसरे, तर दोन हजार चौदामध्ये तिसरे धोरण जाहीर करण्यात आले होते. महिला सक्षमीकरणासाठी सात मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे चौथे महिला धोरण दोन हजार चोवीस हे जाहीर झाले होते. आता दोन हजार पंचवीस सुरू होत आहे, त्यामुळे दोन हजार पंचवीसही या सुरूच महिला राज्य महिला धोरण हे लवकरच सुरू होणार आहे. तर या धोरणाच्या कृती आराखड्यासोबतच अंमलबजावणीच्या प्रगतीचे संनियंत्रण करण्यासाठी संस्थात्मक व्यवस्था निर्माण करण्यात येत आहे. महिलांचे सक्षमीकरण आणि विकास साधण्यासाठी या धोरणातील विविध उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी त्या त्या प्राधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यासाठी राज्य आणि जिल्हास्तरीयावर गट व समित्या स्थापन करण्यात येत आहे. राज्यस्तरीय उच्चाधिकार समिती ही मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली, तर जिल्हास्तरीय अंमलबजावणी सुकाणू समिती ही त्या त्या जिल्ह्यांच्या पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात येत आहे. नुकतंच आता आपण पाहिलं की प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री हे पालकमंत्र्यांची निवड झालेली आहे. त्यामुळे आता सुकाणू समिती ही त्या जिल्ह्याच्या पालकमंत्रीच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात येणार आहे. तर या धोरणांमध्ये महिलांचे आरोग्य, पोषण, आहार, स्वास्थ्य, शिक्षण व कौशल्य, लिंग आधारित हिंसाचाराला आळा, लिंगभाव समानता, पूरक रोजगार, उद्योजकता व कौशल्य विकास इत्यादी उपजीविकेची साधने वृद्धिंगत करणे, परिवहन, निवारा व स्वच्छतेचे स्वच्छतेच्या सुविधांसारख्या लिंगभाव समावेशक पायाभूत सुविधांमध्ये वाढ करणे, लिंग समभाव संवेदनशील प्रशासकीय व राजकीय सहभाग तसेच नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन, हवामान बदल व आपत्ती व्यवस्थापन तसेच अन्य महत्त्वाच्या क्षेत्राचा विकास या धोरणामुळे साधना साधता येणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना आर्थिक हातभार, जन्मजात अंगी असणारी विविध कौशल्ये आणि क्षमतांचा विकास साधत महिला प्रत्येक क्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध करून दाखवत आहेत. महाराष्ट्रातील गरजू महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जून दोन हजार चोवीसपासून सुरू केलेली आहे. तर या योजनेच्या माध्यमातून राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये डेबिटद्वारे थेट लाभ हस्तांतरित करण्यात एक येत आहेत. त्यामुळे महिलांना आर्थिकदृष्ट्या हातभार मिळत असून त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण होण्याबरोबरच आरोग्य आणि पोषणातही सुधारणा होत आहे. तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका अधिक मजबूत होत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर बघा, ॲपवर पोर्टलवर भरपूर महिलांनी अर्ज केलेले आहेत, त्यांचा त्यांना लाभसुद्धा भेटलेला आहे, त्यांचा लाभ त्यांना वाटप करण्यात आलेला आहे. तर बघा, महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी पिंक ई रिक्षा योजना. पिंक ई रिक्षा योजनेच्या माध्यमातून महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य देण्यात येत असून यात एकल महिला, विधवा, परित्यक्त्यांना प्राधान्य देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत रिक्षा किमतीच्या वीस टक्के रक्कम शासनाकडून देण्यात येणार आहे, तर दहा टक्के रक्कम महिलांनी भरायची असेल भरायची आहे. उर्वरित सत्तर टक्के रक्कम ही बँक कर्जाच्या माध्यमातून भरावी लागणार आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यात सहाशे ई रिक्षांची संख्या निश्चित केली असून याचा लाभ घेण्यासाठी आतापर्यंत एकशे अठरा अर्ज प्राप्त झाले आहेत. या योजनेमुळे सुद्धा महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होत आहे. तर तुम्ही आता म्हणसाल की इथं पिंक ई रिक्षा का दाखवली, तर पिंक ई रिक्षाचे अर्जसुद्धा जास्तीत जास्त हे सामावून करून घेणे हे अंगणवाडी सेविकांसाठी एक महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे इथं आहे. तसेच बघा, पीडितांना सुरक्षिततेचा आत्मविश्वास देण्यासाठी महिला आयोग आपल्या दारी. ग्रामीण शहरी भागातल्या तसेच वाड्या वस्त्या पाड्यांवरील पीडित अर्जदार महिलांपर्यंत राज्य महिला आयोग पोहोचत आहे. महिलांना त्यांच्याच जिल्ह्यात जलद न्याय मिळवून देण्यासाठी तसेच पीडितांना सुरक्षिततेचा आत्मविश्वास देण्यासाठी राज्यात महिला आयोग आपल्या दारी हा उपक्रम राबवला जात आहे. तर बघा, या उपक्रमाच्या अध्यक्षतेखाली रुपाली चाकणकर यांच्या अध्यक्षतेखाली वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथे जिल्हाधिकारी कार्यालयात जनसुनावणी घेण्यात आली होती. यात एकशे छप्पन तक्रारी प्राप्त झाल्या असून यापैकी सव्वीस केसेस या सामोपचाराने मिटवण्यात आलेले आहे.
तसेच बघा, विधवा प्रथाबंदी असा निर्णय घ्यावा. ग्रामपंचायतीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून ग्रामपंचायतीने बघा हेरवाड ग्रामपंचायतीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून विधवा प्रथाबंदी असा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा श्रीमती चाकणकर यांनी कोल्हापूर दौऱ्यावेळी व्यक्त केली असून या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. तसेच बघा, लेक लाडकी योजने योजनेतून मुलींना जास्तीत जास्त अर्थसहाय्य करून द्यायचं आहे. ज्यावेळेस आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत या आपल्या योजना पोहोचवू त्यावेळेस आपलं नाव हे शासनापर्यंत नक्कीच जाणार आहे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हा पुरस्कार भेटण्यास मदत मिळणार आहे. तर बघा, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मुली व महिलांची उन्नती करून घ्यायची आहे, म्हणजेच की प्रत्येक महिला ही शिकली पाहिजे आणि मुलींसाठी सुद्धा सायकल खरेदी असू द्या किंवा इतर ज्या काही योजना असू द्या, एस टीची सोय असू द्या, या सर्वांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त त्यांचा सहभाग करून घ्यायचा आहे. तसेच बघा, मातृशक्तीचा सन्मान. आतापर्यंत मुलगा किंवा मुलगी आपल्या नावापुढे केवळ वडिलांच्याच नावाचा उल्लेख करणे बंधनकारक होते, परंतु जन्मदात्या आईचा नाव नावाचा उल्लेख करणे सक्तीचे नव्हते. मातृशक्तीचा सन्मान व्हावा म्हणून आता मुलांच्या नावापुढे आईचे नाव लावणे बंधनकारक करण्याचा निर्णय शासनाने घेतला असून एक मे दोन हजार चोवीसपासून त्याची अंमलबजावणीसुद्धा सुरू झालेली आहे. तर बघा, राज्यात या संदर्भात पन्नास नवीन शक्ती सदनांची निर्मिती झालेली आहे, जे राज्यातील निराधार, निराश्रित तसेच कौटुंबिक हिंसाचारात बळी पडलेल्या बेघर आणि लैंगिक शोषणाला बळी पडलेल्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी व शक्ती शक्ती सम सक्षमीकरणासाठी शक्ती सदन ही योजना शासनामार्फत राबवण्यात येत आहे. तर यासुद्धा योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ करून द्यायचा आहे. नवतेजस्विनी ग्रामीण महिला उद्यम विकास योजनेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त महिलांचा योगदान द्यायचं आहे. तसेच बघा, पीडित महिलांसाठी मनोधैर्य यो योजनासुद्धा आलेली आहे, जसं की ॲसिड हल्ला, लैंगिक अत्याचाराला बळी पडणे, बळी पडलेल्या महिलांचे पुनर्वसन आणि त्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी मनोधैर्य योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या निकषात बदल करून आता पेट्रोल, डिझेल, रॉकेल आणि स्वयंपाकासाठी वापरण्यात येणारा गॅस यांसारख्या ज्वलनशील पदार्थाच्या हल्ल्यात पीडितांचाही या योजनेत समावेश करण्यात आलेला आहे. तर ह्या काही ज्या योजना आहेत त्या गरजू महिलांपर्यंत जास्तीत जास्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पोहोचवायच्या आहेत. तर बघा, सखी वन स्टॉप सेंटर हे सुद्धा आहे, जसं की सायबर गुन्हे, छेडछाड, ॲसिड हल्ला, कामाच्या ठिकाणी त्रास, बलात्कार, जब जबरदस्तीने देहव्यापार, पळवून नेणे अथवा महिलांसंबंधी इतर त्रासाने पीडित महिला, तिथं सखी वन स्टॉप सेंटरची मदत घेऊन अंगणवाडी ताईंनी त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच बघा, कोल्हापूरमध्ये तर भरपूर ठिकाणी सखी वन स्टॉप सेंटर ही सुरू झालेली आहेत आणि या ठिकाणी बघा त्रेचाळीस पीडित महिलांना निवासाची सुद्धा सोय देण्यात आलेली आहे.
भरपूर अशा योजना आहेत ज्या योजनांच्या माध्यमातून आपण पालकांपर्यंत पोहोचवू शकतो, त्यांना या योजनांची माहिती देऊ शकतोय. त्यामुळे आपलं काम हे वेळच्या वेळी इथं वर वरती म्हणजेच की आपल्या ऑफिसवर जाणार आहे आणि तिथून आपल्याला आपल्या कामाचा हा मोबदला मिळणार आहे. आणि भरपूर बघा अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध अधिनियम असो किंवा इतर ज्या काही असतील त्या सर्व इथं भेटणार आहेत. तर केंद्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाअंतर्गत महिला हेल्पलाईन एकशे एक्क्याऐंशी आणि चाइल्ड एक दहा अठ्ठ्याण्णव हे दोन स्वतंत्र टोल फ्री क्रमांक देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र राज्याचा राज्यासाठीचा नियंत्रण कक्ष महिला व बालविकास विभाग आयुक्तालय पुणे येथे कार्यरत आहे. संकटग्रस्त महिलांनी सखी वन स्टॉप क्रायसिस सेंटरच्या मदतीने एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन क्रमांकावर अथवा मोबाईल क्रमांकसुद्धा दिलेला आहे बघा, एकोणनव्वद नव्याण्णव बहात्तर झिरो नऊ तेहतीस व कार्यालय दूरध्वनी क्रमांकसुद्धा दिलेला आहे झिरो तेवीस एक एकोणतीस चोवीस डबल झिरो यावरती संपर्क साधा साधायचा आहे. विभागाच्या योजना उपक्रमासाठी वेबसाईटसुद्धा आहे. तसेच जवळच्या आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही याची माहिती घेऊ शकताय. तर बघा, अशा पद्धतीने महिला व बालविकास सेवा योजनेत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी व समाजसेविका व संस्थांना राज्य शासनाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे. त्यामुळे ज्या सेविकाताई जास्तीत जास्त काम करतील त्यांना हा पुरस्कार नक्कीच भेटणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन योजनांचे, पोषण ट्रॅकरबद्दल नवीन अपडेटचे किंवा इतर तुमच्या काही महत्त्वाच्या समस्या असतील त्या समस्यांचं उत्तर भेटण्यास तुम्हाला नक्कीच मदत मिळेल. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.